लोकशाहीचा आहे उत्सव, हे काम चखोट कर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. एकमेकावर आता ते उडवतील चिखल, निवडून आल्यावर ते हडपतील बक्कळ, धर त्यांचं बखोट धर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. मिळेल फक्त क्वार्टरचे आमिष, पाजून धर्माची नशा, भोजनही मिळेल सामिष, धर त्यांचं बखोट धर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. दलाल घेरतील घालून तुला भेव, रात्रीच्या अंधारात चढेल त्यांना चेव, धर त्यांचं बखोट धर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. तुझ्या शिवबाची मिरवतील शान, देऊन झेंडा हाती देतील तुला मान, धर त्यांचं बखोट धर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. लढतील सारे भगवे हिरवे निळे, तुझ्याच मतावर तूप रोटी खातील कावळे, धर त्यांचं बखोट धर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. भीमाने दिला संविधानात हा मान तुला, आपुल्या तिरंग्याची आण तुला, हे सार नोट कर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. 5 वर्षातून दिवस एकदाच मतदानाचा, विकलास इथे तर घासशील टाचा, धर त्यांचं बखोट धर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर. लोकशाहीचा आहे उत्सव, हे काम चखोट कर, एक दिवसाचा मतदार राजा तू वोट कर.